तर विधानसभेची निवडणूक अंतिम टप्प्यात पोहोचलेली आहे आणि आदरणीय आमदार रोहितदादाबरोबर गेली पाच वर्षापासून आम्ही काम करत आता असतो. आमदार कसा असावा किंवा नेता कसा असावा याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे आदरणीय आमदार रोहितदादा पवार साहेब आहेत. मी तर म्हणून जसे शरद पवार आहेत तसे छोटे शरद पवार म्हणून आदरणीय रोहितदादाकडे बघितले तर निश्चित वाटतं. दादांनी एकही क्षेत्र सोडलं नाही की ज्याच्यामध्ये काम नाही केलं. परंतु दादाची एक खासियत आहे, तालुक्यातील काही लोकांना वाटतं की बा समजा मी असेल, मला वाटतं मला विचारल्याशिवाय दादांनी काही काम करावं नाही, परंतु दादा सर्वसामान्यापर्यंत पोहोचतात, सर्वसामान्यांचे प्रश्न जाणून घेतात, म्हणून हे काही तालुक्यातल्या लोकांना पटलं नाही. दादांनी कधीही आजपर्यंत भेदभावाचं राजकारण केलं नाही किंवा कोणालाही भेदभाव मा दिला नाही कुठल्याही नेत्याला. सगळ्याला ज्याला ज्याला जिथं संधी भेटेल त्याला त्याला सांगितले. मध्यंतरी तर काही कामाचे उद्घाटन असे होते की ते आम्हाला करायला लावले, स्वतः दादा त्या ठिकाणी गेलेसुद्धा नाहीत. दादा निश्चित एक विकास पुरुष किंवा विकास पुरुष म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. खऱ्या अर्थानं आजपर्यंत गेल्या पंचवीस तीस वर्षाचा जो बॅकलॉग आहे तो गेल्या पाच वर्षामध्ये तो भरण्याचा दादांनी प्रयत्न केलेला आहे. बारामती व्हायला चाळीस वर्ष लागले, परंतु कर्जत जामखेडची प्रति बारामती व्हायला निश्चित वीस ते पंचवीस वर्षामध्ये प्रति बारामती जा राहिल्याशिवाय राहणार नाही. आज निश्चित दादांना हरवण्यासाठी आज केंद्रातल्या लोकांना यावं लागते, म्हणून निश्चित कर्जत जामखेडची ताकद वाढलेली आहे. दादांना हरवण्यासाठी सगळ्या केंद्रातील नेत्याला या ठिकाणी त्यांनी ठाण मांडून बसले, म्हणजे दादा एक कर्जत जामखेडचं वजन वाढले, त्यामुळे केंद्रातल्या नेत्यांना सुद्धा या ठिकाणी यावं लागते. भारतीय जनता पार्टीची जामखेड या ठिकाणी सभा झाली. खरं तर आपण ज्या महाराष्ट्रामध्ये राहतो, छत्रपती शिवरायांनी इथं लढायला शिकवलेलं आहे, महिलांचा सन्मान करायला शिकलेलं आहे. जर महिलेचा अपमान केला तर छत्रपती शिवाजी महाराजांनी त्याचे गुडघे तोडलेले आहेत. परंतु काल भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी जे भाषण केलं महिलाबद्दल, आपण तरी कोणता तरी महिलेचा आपण भाऊ आहोत, कोणत्या तरी महिलेचा मुलगा आहोत, परंतु भारतीय जनता पार्टीचे त्या ठिकाणी पाशा पटेल आले आणि त्यांनी एकदम एकदम खालच्या दर्जामध्ये महिलेबद्दल जे वक्तव्य केलं आणि ते वक्तव्य करीत असताना या भागाचे जे उमेदवार आहेत भारतीय जनता पार्टीचे ते सुद्धा स्टेजवर बघून हसत होते. हे कुठंतरी एकदम महिलाचा अपमान आहे. ही खरी भारतीय जनता पार्टीची अशा प्रकारची संस्कृती ही निश्चित चांगली नाही. ही महाराष्ट्राला वेगळ्या लेवलला नेण्याचं ज्यांचं जे चाललं हे योग्य नाही.